आणि आता बातमी युद्धभूमीवरून. पॅलेस्टीनमधल्या एका मुलाचं स्वप्न पूर्ण झालंय. खरं तर कोणाचंही स्वप्न पूर्ण होताना बघणं ही आनंदाची गोष्ट आहे, पण बारा वर्षांच्या या मुलाची स्वप्नपूर्ती कित्येकांच्या डोळ्यात पाणी आणतीये, मनात हळहळ देऊन जातीये. बघूया या युट्यूबर मुलाची ही स्तब्ध करणारी गोष्ट.
हे डोळे आहेत एका चिमुकल्याचे. या डोळ्यांनी पाहिलं होतं एक स्वप्न, किशोर वयातल्या अनेक मुलांसारखंच. ते स्वप्न आज पूर्ण झालंय. पण या स्वप्नाला डोळे भरून पाहण्यासाठी हे डोळेच आज या भूतलावर नाहीत. ही करुण कहाणी आहे बारा वर्षांच्या अवनी एल्डोसची. अवनी हा हुशार, दांडगा आत्मविश्वास असलेला आणि सतत हसणारा मुलगा. अवनीचा उत्साह त्याला ऐकत राहायला भाग पाडणार आहे. भाषेचा अडसर आहे म्हणून तो काय म्हणतोय हे सांगतो.
तर मित्रांनो, मी माझी ओळख करून देतो.
الفيديو هذا فيديو تعريفي، هذا كان لازم أنزله من زمان بس نزل اليوم، حينزل اليوم الخميس ثمانية عشر ثمانية ألفين واثنين وعشرين.
मी अवनी एल्डोस, गाझामधला एक पॅलेस्टिनी आहे आणि मी बारा वर्षांचा आहे.
okay يا اخوان، تعريف عني، أنا عوني الدوس، فلسطيني من غزة، العمر اثنعش سنة.
मी हे चॅनल सुरू केले कारण मला एक लाख सबस्क्रायबर्स हवेत, मग पाच लाख आणि मग मिलियन सबस्क्रायबर्स.
إيه هذا هدف القناة طبعا يوصل مئة ألف مشترك وخمسمئة ألف ومليون، وبإذن الله للعشرة مليون.
आणि देवाची इच्छा असली तर दहा मिलियन सबस्क्रायबर्स गाठायचेत आणि हे तुमच्या प्रेमाने आणि सपोर्टने शक्य आहे.
गेल्या वर्षातल्या एकोणीस ऑगस्टचा हा व्हिडिओ आहे. तेव्हा या स्वप्नाळू मुलाचे सबस्क्रायबर्स जेमतेम एक हजार होते. पण त्याला विश्वास होता एक ना एक दिवस तो मिलियनचा आकडा गाठेल. दरम्यानच्या काळात तो राहत असलेल्या गाझावर युद्धाचे काळे ढग आले. भीतीच्या छायेखाली त्याच्या सकट अनेकांचं बालपण आलं. जैतून भागात तो राहायचा. आई, वडील, दोन मोठ्या बहिणी आणि दोन लहान भाऊ असं त्याचं कुटुंब. सात ऑक्टोबर हा दिवस त्याच्यासाठी आणि त्याच्या इतर भावंडांसाठी सुद्धा मृत्यूच्या दारात नेणारा दिवस ठरला. एका बॉम्बस्फोटानं सगळंच संपवलं. अख्खी इमारत जमीनदोस्त झाली. मिलियन सबस्क्रायबर्स असलेला युट्यूबर होण्याचं स्वप्न पाहिलेला अवनी या जगातून निघून गेला. पण इथून पुढे त्याच्या स्वप्नाचा प्रवास सुरू झाला ज्याची कुणी कल्पनाही केली नसेल. अवनीच्या स्वप्नाची ही करुण कहाणी जगभर पसरली. काळजाला चटका लावणाऱ्या या घटनेनं लोकांना त्याचा शोध घ्यायला, त्याच्या स्वप्नाच्या पूर्ततेसाठी एक पाऊल टाकायला भाग पाडलं. आज त्याचे एक लाख, पाच लाख, दहा लाख नाहीत तर पंधरा लाख सबस्क्रायबर्स झालेत. जसजशी ही गोष्ट इंटरनेटवरून व्हायरल होतीये तसा हा आकडा वाढतोय. जे सपोर्ट आणि प्रेम अवनी एल्डोसला हवं होतं ते त्याला आता मिळतंय. पण ते प्रेम बघून हसरा सलाम ठोकणारा अवनी आज आपल्यात नाहीये.
okay طبعا شكرا على ألف مشترك و peace out.
असे किती अवनी एल्डोस या युद्धभूमीवर आपल्या स्वप्नांसोबत या जगातून निघून गेले याची मोजदाद करायला गेलो तर आपण कित्येक रात्री शांत झोपू शकणार नाही अशा या कहाण्या. अवनी एल्डोसच्या स्वप्नपूर्तीची कहाणी त्यापैकीच एक. लाईकही करवत नाही, शेअरही करवत नाही आणि कमेंट करायचं म्हटलं तर निशब्द करून जाते. आणि त्यामुळेच सबस्क्राईब करणं ही एकमेव कृती अनेकांसाठी अभिव्यक्ती बनली असावी. गुरुप्रसाद जाधव, pudhari news.